मित्रो नमस्कार. आपल्या शेजारी राष्ट्रामध्ये नेपाळमध्ये काय चाललंय हे तुमच्या वाचण्यात, पाहण्यात आणि न्यूजमधून जे कानावर पडतं त्यातून लक्षातही आलं असेल. जेन झी म्हणजे ही तरुणाई काय घडवून आणू शकते हे नेपाळसारख्या एका छोट्याशा राष्ट्रात घडू शकतं म्हणून आपण त्याकडे अगदी तटस्थपणे बघतोय. काही महाभाग आहेत ते असंही सांगतायत की आता शहाणे व्हा, भारतातही होऊ शकतं. भारतातही असं काही होईल असं किमान मला तरी वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समधून कळवा. पण हे सगळं घडत असताना म्हणजे नेपाळमध्ये ज्या पद्धतीनं रिव्हॉल्युशन झालं, तिथे क्रांती झाली, त्याची तुलना काही लोक इथल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणात करतायत. महाराष्ट्रातल्या सोडाव, मुंबई ठाण्यासारख्या शहरांमधल्या राजकारणात करू पाहतात. आता mahayuti मधले दोन पक्ष जे आहेत, शिंदेची shivsena आणि भारतीय जनता पक्ष, या दोन पक्षांमध्ये सध्या काही आलबेल चाललंय असं वाटत नाही वरकरणी. आणि ते चित्र तसंच दिसावं, यांच्यामध्ये काहीतरी धुमसतंय आणि त्यामुळे धूर येतोय आणि तो धूर दाखवण्याचं काम मीडियातले काही महाभाग सातत्याने करत असतात आणि मग लोकांमध्ये संभ्रम पसरवणं या सगळ्या गोष्टी होत असतात. काही नेतेही असे आहेत दोन्हीकडे की ते आपल्या मनाने काही विधानं करतात. आता काहींचं कसं आहे की आपसी रंजिश जिसको बोलते ना, म्हणजे यांच्यामध्ये जुन्या काही गोष्टी घडलेल्या असतात, हाड वैर असतं, मग कधीतरी हाड त्यांचं फ्रॅक्चर होतं, मग ते वैरही फ्रॅक्चर झाल्यात जमा असतं. ते हाड जुळून आल्यानंतर पुन्हा हे फ्रॅक्चर आणि हे वैर नव्यानं ताजं झाल्यासारखं जेव्हा आपल्या नजरेसमोर येतं, आपल्या पुढ्यात येतं, तेव्हा ह्या गोष्टी ज्या आहेत ना, म्हणजे मनावर खोलवर झालेली जखम कधी भरून येत नाही, ती खपली धरते, पण ती खपली पुन्हा कधीतरी कोणीतरी खरवडून काढतं आणि मग त्यातून पुन्हा बळबळतं, असं रक्त बाहेर पडतं. हे आपण वारंवार पाहिलेलं आहे. आता हे मी कोणाबद्दल बोलतोय तर नवी मुंबईतले भारतीय जनता पक्षाचे नेते गणेश नाईक, पूर्वाश्रमीचे शिवसैनिक आनंद दिघे जेव्हा ठाणे जिल्हा प्रमुख असल्यापासून ते शिवसेनेत सक्रिय आहेत. शिवसेनेत नेतेपदी पोहोचल्यानंतर अगदी शिवशाही आली तेव्हा गणेश नाईक मंत्री होते मंत्रिमंडळात, बाळासाहेबांनी त्यांना मंत्रीही केलं होतं. त्यांचं आणि आनंद दिघेंचं फारसं जमायचं नाही. आता इथे पुन्हा ठाणे, नवी मुंबई या सगळ्या भागातला जो काही वर्चस्ववादाचा विषय होता तो या सगळ्या त्यांच्या संघर्षाच्या मूळ केंद्रबिंदूशी होता. म्हणजे संघर्षाचं कारणच वर्चस्ववाद होतं. हाच संघर्ष पुढे आनंद दिघेंच्या जाण्यानंतर इतर कुठल्या नेत्यांसोबत गणेश नाईकांचा झाला का, तर तो एकनाथ शिंदेसोबत झाला. एकनाथ शिंदेंना ज्या पद्धतीनं म्हणजे आधी दिघेंना मातोश्रीने जसं कट्टू साईज केलं होतं दिघे साहेबांना, तसं एकनाथ शिंदेंना केलं नाही. एकनाथ शिंदेंना बळ देत, एकनाथ शिंदेंना एक हाती सगळं काही मोकळीक मुभा देत ज्या पद्धतीनं मातोश्रीने वापरून घेतलं आणि सगळ्या गोष्टी ज्या ग्राउंड लेवलला करायच्या असतात ते एक्झिक्युशनचं काम हे एकनाथ शिंदेच्या खांद्यावर येऊन पडलं. आणि मग eknath shinde या सगळ्या नाचकरे बंदर मालखाय मदारीवालं सगळं घडू लागलं. आता मी कुणाला बंदर म्हणतोय, कुणाला मदारी म्हणतोय, कुणी असं वाईट वाटून घेऊ नका, मी एक म्हण तुम्हाला ऐकवली. तर हे सगळं घडत असताना त्या मधल्या काळात गणेश नाईक shivsena सोडून गेले होते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. गणेश नाईक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले शरद पवारांकडे. मग तिथे त्यांनी शरद पवारांच्या नेतृत्वाखाली जे काम केलं तिथेही त्यांना बहुतेक शरद पवारांनी चांगल्या पद्धतीने वापरून घेतलं, त्यांना मंत्रिपदही दिलं, त्यांच्या मुलाला, त्यांच्या पुतण्याला त्यांचं पण चांगलं राजकीय पुनर्वसन, म्हणजे पुनर्वसन नाही म्हणता येणार, त्यांचं राजकीय भवितव्य घडवलं, आमदार केलं, पुतण्याला महापौर केलं, त्यांच्या घरातले जवळपास 5 ते 7 सदस्य हे नगरसेवकही होते, आहेत. असं सगळं गणेश नाईकांचं राजकीय जे काही पुनर्वसन किंवा राजकीय व्यवस्थापन, कौटुंबिक व्यवस्थापन जे झालं, त्यामुळे गणेश नाईक हे एक बडं प्रस्थ आहे तिकडे. ठाणे नवी मुंबई जे जो काही परिसर आहे, ठाणे नवी मुंबई, खारघर, पनवेलपर्यंत, अगदी पेन पनवेलपर्यंत या सगळ्या परिसरात गणेश नाईकांचं वर्चस्व आहे. तिथल्या खाणी, तिथल्या इतर अनेक उद्योगधंद्यांवर नायकांचं वर्चस्व आहे. त्यामुळे नाईक आणि नायकांचं कुटुंब एक मोठं प्रस्थ आहे ते तिकडचं. त्यांना जेव्हा आता पुन्हा राष्ट्रवादीतून ते भाजपमध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीनं eknath shinde या त्यांच्या मित्रपक्षातल्या एका नेत्याचा सामना करावा लागतोय, त्यामुळे जुनी जी काही भांडणं आहेत, जुनं जे वैर आहे ते पुन्हा एकदा वर डोकं काढतंय. आणि त्याच अनुषंगाने आता गणेश नाईक यांना भारतीय जनता पक्षातली काही मंडळी शिंदेंना संपवण्यासाठीच एक टूल म्हणून वापरतायत, एक शस्त्र म्हणून वापरतायत. वार करणारे भलतेच आहेत, पण तलवार म्हणजे गणेश नाईक.
आता गणेश नाईकांनी काल परवा एका कार्यकर्त्यांच्या बैठकीत जे काही वक्तव्य केलं की ठाणे महानगरपालिकेतला जो रावण आहे त्या रावणाचा अहंकार संपवायचा आहे, थोडक्यात रावणाला संपवायचं. तर रावण कोण ठाणे महानगरपालिकेत हे तुम्हाला नव्याने सांगायला नको. मित्रपक्षांमध्ये एकमेकांना अशा उपमा देणं हे कितपत योग्य आहे आणि अशा पद्धतीचा संघर्ष जर उफाळून येत असेल तर वरिष्ठांनी शांतपणे बसून या सगळ्या आगीला एक प्रकारे हवा देणं हे कितपत योग्य आहे, हे सगळं विचाराधीन असताना या सगळ्या भानगडींमध्ये चालत्या गाडीत चढणारे लोक काही कमी नाहीत. आता संजय राऊतांचं घ्या. संजय राऊत या सगळ्या गोष्टींबद्दल काय बोललेत ते तुम्हाला मी ऐकवतो.
हे जे कोणी लोक आहेत शिंदे गटाचे वगैरे, त्यांना सांगा जाऊन फार शहाणपणा करू नका. आता नेपाळमध्ये जे झालं आहे ना, लोक रस्त्यावरती आले, हां, तसं तुमच्या बाबतीत व्हायला वेळ लागणार नाही. या महाराष्ट्रात लोक खतखत आहेत. ठाण्यात तर होणारच आहे, नवी मुंबईत तर होणारच आहे, रिव्होल्युशन होणार आहे ठाणे आणि नवी मुंबईत क्रांती. ठाण्यात आणि नवी मुंबईमध्ये गणेश नाईक क्रांतीची मशाल घेऊन उभे आहेत. आम्हाला माहिती आहे काय होणार आहे. Revolution Nepal style.
ऐकलं? आता ठाणे महानगरपालिका आहे आणि ठाणे महानगरपालिकेमध्ये जे काही महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्यात आणि तिथं सत्ताधारी किंवा तिथं ज्या सगळ्या सत्तेवर जो ज्यांचा अंकुश आहे, वर्चस्व आहे, ते eknath shinde, त्यांचा मुलगा खासदार श्रीकांत शिंदे आणि त्यांची जी काही टीम, नरेश म्हस्के, इतर सगळे जी काही मंडळी आहेत, यांचं जे काही वर्चस्व आहे त्या वर्चस्वाला तडा द्यायचा, तिथे भारतीय जनता पक्षाची सत्ता स्थापन करायची, हे म्हणजे प्रत्येक पक्षाला आपलं वर्चस्व स्थापन करायचं, आपला पक्ष वाढवण्याचं हे स्वातंत्र्य आहेच. आज जरी युतीत असले उद्या नसले तरी ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी मनात सुप्तपणे दडलेल्या असतात की मला माझाच पक्ष मोठा करायचा. आणि भारतीय जनता पक्षाची जी काही मनीषा आहे ती काही लपलेली नाहीये. 100% भाजपा हे अगदी गाव पातळीपासून ते देश पातळीपर्यंत हा अजेंडा आहे भारतीय जनता पक्ष. तो लपलेला नसताना आणि त्यावर काम चालू असताना गणेश नाईक अशा पद्धतीची वक्तव्य करतात. त्यावर बोलताना संजय राऊत असं बोलून जातात की ठाण्यामध्ये नेपाळ स्टाईल रिव्हॉल्युशन होणार आहे, नेपाळ स्टाईल क्रांती होणार आहे आणि ही क्रांतीची मशाल गणेश नाईक हातात घेऊन निघालेले आहेत. तर गणेश नाईकांनी संजय राऊतांच्या या वक्तव्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवण्याचा प्रकार समजून जर खरोखर ते झाडावर चढायला गेले तर नाईक साहेब तुम्ही तोंडघशी पडाल हे लक्षात घ्या. कारण वरच्या वरिष्ठ नेत्यांच्या पातळीवर काय ठरलेलं असतं किंवा काय ठरत असतं याबद्दल आपल्याला खाली कल्पना नसते. eknath shinde यांचं ज्या पद्धतीनं एक प्रकारचं महत्त्व वाढतंय मुंबईत, ठाण्यात तर ते आहेतच म्हणा स्ट्रॉंग, कल्याण डोंबिवली या सगळ्या पट्ट्यामध्ये, आणि महाराष्ट्रात तर ते लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून लोकप्रिय झालेलेच आहेत. त्यांचा जो मुख्यमंत्री पदाचा जो कालावधी होता त्यात ते सरस ठरले होते. जनसामान्यांची सहानुभूती मिळवणं किंवा त्यांच्यामध्ये लोकप्रिय होणं हे फार अल्पावधीत त्यांनी साध्य करून दाखवलं होतं. त्यामुळे एकनाथ शिंदेंना हलक्यात घेणं हे चुकीचंच आहे. आता ज्या पद्धतीनं हवा पसरवली जाते की एकनाथ शिंदेंना आता कट टू साईज केलं जातंय आणि मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असो किंवा ठाण्यात असो किंवा इतर सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होऊ घातल्यात त्या सगळ्या निवडणुकांमध्ये शिंदेंचं खच्चीकरण करून त्यांना संपवण्याचा डाव आखला गेलेला आहे मित्रपक्षाकडून. हा जो काही एक प्रकारचा नरेटिव्ह सेट केला जातोय ना, तर तो चुकीचा आहे. शिंदे एवढ्यात संपत नाहीत हे लिहून घ्या. मी जसं माझ्या मागच्या व्हिडिओत मी म्हणालो होतो की शिंदेंनी मुंबईत माजी नगरसेवकांची एक फौज निर्माण केलेली आहे आणि जर मित्रपक्षांच्या अलिखित करारानुसार जर जागा वाटप करायचं झालं युतीमध्ये तर शिंदेंच्या पदरात खूप मोठ्या संख्येनं जागा येणार आहेत मुंबई महानगरपालिकेच्या, कारण त्यांच्याकडे सीटिंग कॉर्पोरेटर्स जे मागच्या 2017ला जे निवडून आले होते ते सर्वाधिक असणार आहेत. ठाण्यातही तीच परिस्थिती आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये तीच परिस्थिती आहे. अशा वेळी तुम्ही अन्याय कसा करू शकता, तुम्ही कुणाला डावलू कसे शकता? हे सगळं एका सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ असताना उगाचच शिंदे संपवले जात आहेत, शिंदे संपणार आहेत. आणि हा एक कलमी कार्यक्रम राबवणारे कोण आहेत तर aditya thackeray, त्यांचे प्रवक्ते ज्यांना आपण विश्व प्रवक्ते म्हणतो, जे सामनाचे पगारी संपादक आहेत sanjay raut, यांनी हा कार्यक्रम आपल्या हाती घेतलेला आहे आणि तो ते राबवत आहेत. पण त्यांच्याकडून तो तितका प्रभावीपणे राबवला जात नाहीये, कारण त्या मुळात ह्या सगळ्या गोष्टीला उपमा देण्याचा जो काही प्रकार आहे ना, की नेपाळमध्ये जे रिव्हॉल्युशन झालंय ना ते रिव्हॉल्युशन ठाण्यात होणार आहे. नेपाळमध्ये नेमकं काय घडलं याचा अभ्यास संजय राऊतांनी करायला हवा. होतं काय की हे रात्री बसतात, मग बसल्यानंतर जे काही बसण्याचे दुष्परिणाम म्हणजे सकाळी दिसतात, त्यामुळे ते सकाळ सकाळी जे काही बोलतात त्याला कोणी गांभीर्यानं घेतं की नाही महाराष्ट्रात, देशात.
पण त्यांना आता ती सवय लागलेली आहे. हँगओव्हर उतरवण्यासाठी सकाळी रोज पाऊण तास काहीतरी बोललं पाहिजे. ते काही लोकांचं कसं असतं की रात्रीची चढलेली सकाळी उतरली नाही, हँगओव्हर असला तर काही लोक गोळ्या घेतात किंवा काही उलट्या काढतात. तर हा शाब्दिक उलट्या काढण्याचा प्रकार जो आहे तो भांडुपला होत असतो दररोज, आणि त्यातून हे नेपाळसारखं रिव्हॉल्युशन ठाण्यात होणार असं वक्तव्य बाहेर येतं. तर नेपाळसारखं रिव्हॉल्युशन ठाण्यात होईल का, मुंबईत होईल का, आणि हे रिव्हॉल्युशन कोणाच्या विरोधात असणार आहे याचा विचार संजय राऊतांनी करायला हवा. sanjay raut हे एका वर्तमानपत्राचे संपादक आहेत. त्याआधी ते मला वाटतं एक चांगले लेखक आहेत, पुस्तकं चांगली लिहितात, त्यांची बरीच पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. आणि एवढा सगळा सुज्ञ, हुशार, कल्पक असा माणूस ज्याने बाळासाहेबांनाही एक प्रकारे गंडवलं आणि सामनाच्या कार्यकारी संपादकपदी स्वतःची वर्णी लावून घेतली, ती एक मोठी वेगळी स्टोरी आहे. कधीतरी तुम्हाला एका स्पेशल एपिसोडमधून मी सांगणार आहे. तर अशा माणसानं कुठेतरी कशाचा कुठे संबंध लावायचा, ठाणे आणि मुंबई महानगरपालिकेत म्हणे नेपाळसारखं रिव्हॉल्युशन होणार आहे आणि या रिव्हॉल्युशनमध्ये बळी जाणार कोणाचा, तर शिंदेंचा. मुळात संजय राऊतांनी जरा अभ्यास करायला पाहिजे. जसं मी अगदी संख्याबळ दाखवलंय तुम्हाला की शिंदेंनी ज्या पद्धतीनं सिस्टमॅटिक पावलं टाकत, आता शिंदेंच्या बाबतीत बोंबाबोंब होते की त्यांनी पक्षबांधणी केली नाही, त्यांनी पैसे वाटले आणि फक्त शोबाजी करून सगळे बोंबाबोंब केलेली आहे, हवा केलेली आहे. तर ज्या पद्धतीने नगरसेवक, पदाधिकारी, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख हे जे काही शिंदेंच्या शिवसेनेत आलेले आहेत त्यांची ताकद अजिबात नाहीये का? ते सगळे पैशांसाठी आलेले आहेत का? जर पैशांसाठी जरी आलेले असले तर उद्या जेव्हा हे शिंदेंच्या शिवसेनेच्या तिकिटावर धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवतील तेव्हा त्यांना मतदान होणार नाहीये का? बरं, हे जिंकून नाहीच आले, पण यांच्यामुळं जे मतविभाजन होणार आहे त्याचा फटका कोणाला पडणार आहे? भारतीय जनता पक्षाला. भारतीय जनता पक्ष हा जर शेटजी, भटजी, बनिया यांचा जर पक्ष आहे किंवा परप्रांतीयांच्या जीवावर जगणारा पक्ष आहे, मुंबईतली, ठाण्यातली या सगळ्या भागातली जी काही भैया लोकांची, मारवाडी लोकांची, गुजराती बनियांची ही जी काही मतं आहेत आणि त्यांचा टक्का हा सर्वात जास्त आहे आणि त्यांच्या जीवावरच जिंकून येणारा पक्ष आहे असं म्हटलं तर ते बिचारे आपापले सहज जिंकून येतील. मग मारामारी होणारे मराठी मतदारांच्या मतटक्क्यातल्या शेअरसाठी, मग त्यात मनसे आहे, तुमचा पक्ष उबाठा आहे, शिंदे मोठ्या प्रमाणात त्या तुमच्या वोट बँकेला खिंडार पाडणार आहेत. मग नुकसान कुणाचं होणार आहे? भारतीय जनता पक्ष सहज या महानगरपालिका जिंकून जाईल, तुम्ही हातात वाडगं घेऊन बसाल.
आणि शिंदे संपले संपले, संपणार संपणार असं म्हणत अजून किती दिवस तुम्ही गळा काढणार याचा विचार केला पाहिजे. शिंदे या सगळ्यांच्यामध्ये त्यांना ज्या काही ठराविक मतसंख्या अपेक्षित आहे किंवा काही मतदानाची एक ठराविक टक्केवारी अपेक्षित आहे, त्यांनी जी काही आजवर साखर पेरणी केलेली आहे, तुमच्या भाषेत सांगायचं तर जे पैसे वाटलेले आहेत, खोके वाटलेत, पेट्या वाटल्यात, त्याचा कुठेतरी त्यांना परतावा मिळेलच. त्यामुळं त्यांना कुठेतरी सन्मानजनक जागा ह्या निवडणुकीत मिळणार आहेतच. ठाणे महानगरपालिका आणि आजूबाजूचा जो काही परिसर आहे तो तर त्यांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळं तिथे ते सहज जिंकून येतील. त्यामुळे कदाचित त्यांचा मित्रपक्ष भारतीय जनता पक्ष त्यांच्याशी सामोपचारण घेत अशी वाटाघाटी करू शकतो की असा तह करू शकतो, अलिखित करार करू शकतो की मुंबई आम्हाला जिंकू द्या, इथं तुम्ही आमच्या सहाय्यक अभिनेत्याच्या भूमिकेत राहा आमच्यासोबत, ठाणे तुम्ही जिंका, तिथे आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो. आणि हे जर सामंजस्य असेल तर ही mahayuti टिकेल. अजितदादांचा या सगळ्या गोंधळात प्रश्नच येत नाही. अजितदादा तिकडे पश्चिम महाराष्ट्रात, पुणे, पिंपरी चिंचवड, आणि तिकडे भांडायला काही शिंदे जात नाहीत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा जर नीट विचार केला तर शिंदे सेफर साईड आपला गेम खेळतायत, त्यामुळे शिंदे संपणार नाहीत ही एक स्पष्ट बाब आहे. पण त्यांना संपवण्यासाठी जे उतावीळ झालेले आहेत sanjay raut, aditya thackeray यांची जी काही मुक्ताफळं सध्या बाहेर उधळली जात आहेत त्यांचं मूल्य हे शून्य आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रो, एकंदर तुम्हाला काय वाटतं, या ज्या निवडणुका येऊ घातल्यात त्या निवडणुकांचा जर तुम्ही त्या निवडणुका येण्याआधीचा जर तुम्ही नीट अभ्यास करत असाल म्हणणं चुकीचं आहे, तुम्ही करत असणारच, कारण तुमच्यासारखे सुज्ञ कोणीच नाही आहेत. तुमच्या कमेंट्समधून बऱ्याचदा आम्हाला शिकायला मिळतं. आता कसं आहे की आमच्याकडे एक व्यासपीठ आहे, आम्ही व्यक्त होतो, बोलतो, आमची एक फेस व्हॅल्यू निर्माण झाली, पण आमचे प्रेक्षकही कमी नाही आहेत, अतिशय सुज्ञ आहेत. त्यामुळे मला आता कमेंट्स अपेक्षित आहेत की नेमकं काय होऊ शकेल. मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, आता नेपाळमध्ये जाऊन आपण काही निवडणुका लढवणार नाही आहोत, तेव्हा नेपाळमध्ये झाली तशी जेनजीची कुठली तरी क्रांती इथे अपेक्षित आहे का? तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.